आत्मविश्वास फार कमी होता या बॉलवरती. गोलंदाज प्रसाद पाटील हा गोलंदाज आहे. आतमध्ये इन झालाय तिसऱ्या क्रमांकावरती. नेहमी आपण म्हणतो तिसऱ्या क्रमांकावरचे खेळाडू फार डेंजर असतात आणि तो रितेश आगिवले मैदानाच्या आतमध्ये इन होतोय. 4 चेंडूंचा खेळ संपलाय. धावफलकावरती सुरुवात केली षटकारानं. हा चेंडू डान्सिंग the ground खेळण्याचा प्रयत्न आहे. आतमध्ये क्षेत्ररक्षक आहेत. या बॉलवरती एकच धाव या चेंडूवरती घेतली जाते आणि एक सिंगलच्या बरोबरीनं 7 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. ते आता बॅटिंग करणाऱ्या रजनी ट्रान्सपोर्ट्स जे हनुमान BHOKARPADA या टीमच्या आपण पाहतोय. दुसऱ्या बाजूला DAHIVALI संघ आहे. अगदी या मोसमामध्ये टचमध्ये, पण तेवढाच BHOKARPADA संघ सुद्धा टेनिस क्रिकेटच्या पटलावरती चांगलं काम या 2 वर्षामध्ये केलंय BHOKARPADA टीमनं. म्हणजे फाईट फार चांगली होईल या मॅच मध्ये. हा चेंडू भन्नाट वेग या बॉलवरती पाहायला मिळाला. अगदी टांचा वापर झाला नाही. Off stick the off stump चेंडू असा खेळ पाहायला मिळाला. शेवटचा बॉल बीट केला, षटकारानं सुरुवात केली आणि असं वाटलं की षटकारानं सुरुवात झाल्यानंतर आता या मॅच मध्ये या ओव्हरमध्ये चांगली धावसंख्या या सुरुवात BHOKARPADA team करेल, परंतु पहिल्या षटकामध्ये आले ते फक्त 7 धावा आणि फलंदाज आदी पाटील या खेळाडूला बाद केलंय ते पहिल्या षटकामध्ये फलंदाज प्रसाद पाटील या गोलंदाजानं.
हा दादा, मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय पाण्याची मागणी केली जाते, पण पुढे आयोजक मंडळी तुम्हाला वेळ फार महत्वाचा असेल, कारण एक एक मिनिट आता संकेत फार महत्वपूर्ण असेल तो आता आयोजक मंडळींना, कारण जर उशीर झाला, एक मिनिट जर उशीर केला तर तुम्हाला 10 मिनिटं पुढं, त्याच्यामुळे तुम्हाला आता फार प्लॅनिंगनुसार इथून पुढे चालावं लागेल. आई गारमाता चषक 2024 पर्व तिसरं या मैदानावरती पाहायला मिळतंय. मयूर पाटील जे नारपोलीवरून बिलॉंग करतायत आणि चांगली स्कोरिंग, चांगले अपडेटिंग त्यांच्याकडून सुद्धा केली जाते आहे. थोड्याच वेळामध्ये आई ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सन्माननीय कैलासदादा म्हात्रे यांचं शुभागमन या व्यासपीठावरती थोड्याच वेळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या बॉलवरती अगदी आडव्या बॅटने चेंडूला फटक्याला मारायचं होतं, परंतु चेंडू जातोय गळीमध्ये विकेट किपरच्या पाठीमागे एक या धावसंख्येसाठी आणि एक सिंगलच्या बरोबरीने आता धावा आल्या त्या 8 धावसंख्या झाली आहे. बॅटिंग करत असताना या ठिकाणी आपण पाहतो रजनी ट्रान्सपोर्ट जे हनुमान भोकरपाडा या टीमची, दुसऱ्या बाजूला दहिवली संघ आहे, गोलंदाज अनिकेत पाटील आहे. हा चेंडू आपल्या बॉल आहे, फसवला आहे क्षेत्ररक्षक एक्स्ट्रा कव्हर मधला वेगाने धावत येतोय आणि फलंदाज या बॉलवरती दुसरा गडी बाद होईल तो भोकरपाडा टीमचा.
साऱ्या महाराष्ट्राला दिवाना केला.
4 धावा.
सार.
डीजे टोटल धावा संख्या झाली ती आता 13 वरती जाऊन पोहोचलाय. फलंदाजी करणारा BHOKARPADA हा संघ. रितेश आगिवले यांनी बरेचशा मैदानावरती BHOKARPADA टीमला पुढे नेले. डान्सिंग the ground खेळण्याचा प्रयत्न. शॉर्ट सिली मिडॉनमधून चेंडू ट्रॅव्हल होता अगदी वायडिशच्या क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये एकच फक्त धाव. आणि ही प्लॅनिंग फार चांगली आहे BHOKARPADA टीमची. सिंगल डबल सिंगल डबल, एखादा खराब बॉल येते त्याच्यावरती मोठा फटका आणि तसं केलं पाहिजे क्रिकेटमध्ये. 4 ओव्हरची मॅच आहे आणि 4 ओव्हरच्या मॅचमध्ये सुरुवात दमदार केली आधी पाटीलनं, परंतु ते सातत्य टिकवता आलं नाही. या बॉलवरती हाफ ट्रॅकर बॉल उडवलाय, अगदी क्षेत्ररक्षक प्रयत्न करतोय परंतु त्याला त्याच्या आबाकाच्या बाहेर मस्तकावरून दस्तक देणारा डीप मिड विकेटच्या डोक्यावरून हा येतो या षटकामधील दुसरा पहिला षटकार. तुम्हाला इथून पुढे 9 बॉलचं तुम्हाला गणित आखावं लागेल. 9 बॉलची प्लॅनिंग तुम्हाला करावी लागेल की 9 बॉलमध्ये फटके खेळायचे मोठे किती, त्याच्यावरती सिंगल डबल चांगल्या बॉलवरती कशा खेळायचे याचं प्लॅनिंग तुम्हाला करावं लागेल. गोलंदाज वापरला जातोय थर्ड ओव्हरसाठी DAHIVALI टीमकडून निशांत पाटील हा गोलंदाज वापरला जातोय. अगदी DAHIVALI टीमचे सुद्धा या ठिकाणी 12th man, त्यांचा अगदी चेहरा सुद्धा अगदी शांत झालाय, कारण ते तब्बल 6 वाजता आलेत. ते त्यांचा चेहरा सांगतोय की आता बराचसा वेळ आम्ही घालवला आणि तदनंतर ही मॅच चालू झाली आहे. White ball, hello, white ball येतोय आणि गोलंदाज निशांत पाटील या गोलंदाजानं पहिला चेंडू वाईट फेकला जातोय. धावसंख्या झाली आहे ती धावसंख्या 21, 21 रन्स स्कोर कार्ड वरती धावसंख्या झाली आहे. 100 बा या ठिकाणी डॉट बॉल फेकतोय तो निशांत पाटील. या स्पर्धेमधला सकाळपासून मयूर पाटील प्रत्येक बॉलची अपडेट या ठिकाणी देत आहेत. ऑफ स्टिक ऑफ स्टंप या बॉलवरती थोडासा खराब चेंडू फेकला, अवे फ्रॉम बॉडी, शरीरापासून दूर. व्हाईट बॉल, पंचांचा सिग्नल येतोय की हा चेंडू व्हाईट बॉल असेल आणि एक व्हाईटची धाव प्राप्त होते स्कोर कार्डवरती. 22, 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. रजनी ट्रान्सपोर्ट, जय हनुमान अक्कलवाडी, राज पाटील जे पुरस्कर्ते आहेत जे BHOKARPADA टीमचे आणि त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी स्वागत या स्पर्धेच्या वतीने करतोय. आई गारमाता क्रिकेट टीम, आई गारमाता चषक 2024 चे हे शानदार पर्व, फार मोठी प्रचंड मेहनत आपण पाहतोय. नितेश कारंदे, सचिन मालुसरे, कल्पेश कदम, नंतर रोहित कारंदे असतील, बरेचसे अतुल तुंगारे आहेत, इकडे संकेत शिर्के आहेत, ते सुद्धा आम्हाला त्यांचा आवाज आम्हाला थोडीशी साथ देतात, त्यांचं पण आपण स्वागत करूया. प्रत्येकाची फार प्रचंड रोशन प्रबलकर या ठिकाणी थोडेसे शांत आहेत, परंतु कदाचित 10 नंतर ते त्यांचा चेहरा फुलला जाईल, हा चार्जिंग होईल त्यांची, त्यांच्या त्यात मात्र काही शंका नाही. ते अगदी खुर्चीवरती बसून मनमुराद आनंद घेतात या मॅचचा. सकाळपासून फार प्रचंड मेहनत त्यांची होती, इकडून तिकडे तिकडून इकडे, पायाला चाकं होती त्यांच्या, परंतु आज आता रात्र थोडीशी थंडी जाणवायला लागली की काय असे पाहायला मिळतात. धावसंख्या झाल्या ती 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. या ओव्हरमधले 2 व्हाईट आलेत, गोलंदाज निशांत पाटीलनं फेकलेत. पुढचा बॉल, हा चेंडू समोरच्या बॅट टू the bowler असा खेळ पाहायला मिळाला. अगदी हुलकावणी दिली होती, परंतु प्रॉपिन क्रीज मध्ये सुरक्षित असेल धीरज पाटील. आपण पाहतोय षटकारांशी खेळतोय तर सिंगलच्या बरोबरीने 7 वरती, तर त्याच्या सोबत रितेश आगिवले जो खेळतोय 7 वरती एक चौकार आणि 3 सिंगलच्या बरोबरीनं. खेम्याची तोफखाना आहे फलंदाजीचा टीम BHOKARPADA टीमकडे, म्हणजे तुम्हाला इथून पुढे प्रत्येक चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करावा लागेल. तर या DAHIVALI संघाचा गोलंदाज येत ना, ते अगदी चांगली गोलंदाजी, भन्नाट वेग तेवढीच मी तर म्हणेन चांगली कौतुकास्पद गोलंदाजी. या बॉलवरती यॉर्कर चेंडू फेकला, तदनंतर फ्रंट फुटला आले आणि या बॉलला अगदी दांडी गोल केली जाते. फलंदाज बाद होईल धीरज पाटील या बॉलवरती.
दुसऱ्या बाजूला BHOKARPADA टीम कडे चांगली गोलंदाजी आहे. अगदी त्या गोलंदाजीच्या बेसवरती बऱ्याचशा क्रीडांगणावरती चांगला खेळ झाला आहे. याचा विचार करता, याचा अभ्यास करता एक फायटिंग स्कोर उभारावा लागेल BHOKARPADA टीमला. गोलंदाज तयार आहे. हा चेंडू गेल्या गेल्या आक्रमण पवित्रा घेतलाय, परंतु क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. लॉंग ऑफ जवळ गोल्डन डकचा शिकार. गेल्या पावली फलंदाज Karan Patil back to the pavilion. दुसऱ्या षटकामध्ये आल्या 13 अशा 20 धावा लागल्या. तदनंतर 3 बॉलवरती 2 धावा आल्या होत्या BHOKARPADA टीमला, म्हणजे 22 वरती होते. 2 बॉलवरती तदनंतर एक सिंगल आली, अशी धावा संख्या झाली होती 23. परंतु तदनंतर ते 3 बॉल एक डॉट आणि तदनंतर 2 विकेट. विकेट हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती आहे. विकेट्स हॅट्रिक मिळू शकतो का गोलंदाज या स्पर्धेमधली? दुसरी हॅट्रिक मिळवण्याची किमया हा गोलंदाज करू शकेल, परंतु नवीन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये इन होतोय. दीप पाटील गोलंदाज तयार आहे. हा चेंडू आडव्या बॅटनं विकेट हॅट्रिक मिळवले दुसरी, ती गोलंदाज निशांत पाटील याच्या नावावरती. शेवटच्या बॉलवरती आली विकेट. आता शेवटचे 3 बॉल शिल्लक असतील शेवटच्या ओव्हर मधले ते BHOKARPADA टीमसाठी आणि धाव संख्या आहे ती फक्त 23.
त्या गीताच्या माध्यमातून आपण पाहतोय एक दमदार नेतृत्व आणि या नेतृत्वाने खऱ्या अर्थानं त्यांच्याच खांद्याला खांदा लावून आपण पाहतोय आयोजक मंडळी चांगला काम करतायत. हा चेंडू फुलटॉस बॉल होता, गरम चेंडू चाईल डिपमिड विकेट क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये अगदी फिरकी घेतली आहे. नटरंग फिरवला तसा फिरला होता चेंडू, परंतु या बॉलवरती चुकी केली जाते. नॉन स्ट्रायकिंगवरती खेळाडूंना अगदी वेगानं धावायला पाहिजे होतं, परंतु चुकी होते. रनआउटची विकेट, फलंदाज होईल बाद. शेवटचे 2 बॉल शिल्लक आहेत. स्कोर कार्डवरती धाव संख्या आहे 24 या अंकावरती. पाटील गोलंदाजी करतोय. शेवटचे आता 2 बॉल शिल्लक आहेत या पहिल्या इनिंग मधले. गोलंदाज तयार, स्ट्रायकरवरती रितेश आगिवले. हा चेंडू बॅट अँड बॉल या ठिकाणी थोडासा अगदी रात्री रजनीच्या स्पर्धेमध्ये आता थोडस मिस केलं जातं, बीट केलं जातं या बॉलला. आणि शेवटचा आता बॉल विकेट या बॉलवरती मिळते ती आता विवेक पाटील या गोलंदाजाला. शेवटचा बॉल शिल्लक आहे. सागर अगिवले नवीन मैदानावरती इन होतोय मैदानाच्या आतमध्ये. सागरला आता काहीतरी शेवटच्या बॉलवरती अगदी डोकं शांत ठेवून या बॉलला खेळावा लागेल, तरच एक फायटिंग स्कोर होऊ शकेल. परंतु जर आपण स्कोर कार्डचं जर विश्लेषण पाहिलं तर तब्बल 20 धावा होत्या 2 आणि तर या ब्रेक थ्रो दिला ना खऱ्या अर्थानं निशांत पाटीलनं 3 विकेट घेतल्या, त्याच्यावरती युटर्न दिलं गेलं ते या मॅच मध्ये दहिवली टीमनं. गोलंदाज तयार आहे विवेक पाटील. 3 चेंडूंचा हा आता शेवटचा षटक आहे आणि शेवटचा बॉल. हा चेंडू पुन्हा एकदा चांगला चेंडू फेकला, शेवटच्या बॉलवरती रनआउटची विकेट येते आणि पहिल्या सत्राचा खेळ संपलाय. स्कोर कार्ड वरती धाव संख्या येते 24. येणारे आता 24 चेंडू आहेत आणि 25 या धावसंख्येची गरज. नेक्स्ट मॅच मी टॉस साठी विनंती करतोय. उमरोली टीमचे कॅप्टन आणि त्यांच्या विरोधात बोरगाव टीम आहे. चला दोन्ही टीमचे कॅप्टन टॉस साठी या.
विष्णू सेठ माळी साहेब या ठिकाणी यांचं आगमन झालंय, तर त्यांना जनार्दन शिर्के साहेबांना माझी विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते गुलाब पुष्प आणि शाल देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. कासब गावचे आमचे विष्णू शेठ माळी साहेब यांचा सन्मान केला जातोय. आई गारमाता क्रिकेट संघ कराडे खुर्द यांच्या वतीने आयोजित केलेल्या शृंखलेमध्ये त्यांनी आपला मोलातला वेळ काढून या ठिकाणी आलेत. त्याचप्रमाणे आमचे कासबगावचे सुपुत्र, त्याचप्रमाणे ग्रुप ग्रामपंचायत कराडे खुर्दचे माजी सदस्य सन्माननीय रजनीकांत माळी साहेब, त्याचप्रमाणे शशिकांत कदम आणि सन्माननीय प्रवीण कोंडिलकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. तर त्या तिन्ही पाहुण्या मंडळींना माझी विनंती असेल की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपली उपस्थिती आमच्यासाठी प्रेक्षणीय आहे. वळूया सामन्याकडे. तर 24 चेंडू आणि 25 धावांचा पाठलाग करायचा आहे. BHOKARPADA विरुद्ध DAHIVALI अशी लढत आपल्याला बघायला मिळते. नाणेफेकीचं कौल जिंकलं होतं ते म्हणजे DAHIVALI संघानं आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारत फलंदाजीसाठी पाचारण केलं होतं ते म्हणजे BHOKARPADA संघाला. BHOKARPADA संघ आधी बराच उशिराने आला आणि त्यांना 3 चेंडूंची पेनल्टी अगदी अचूक निर्णय आयोजकांकडून घेतला गेला, कारण की बरेचसे सामने आम्हाला खेळवायचे आहेत. अजून पूर्ण रात्र जरी बाकी असली तरी पहिल्या फेरीतले सामने या ठिकाणी मयूर पाटील सुरू आहेत, त्यामुळे बराचसा विलंब या सामन्यांना झाला आहे. त्यामुळे पुढचे सामने आयोजकांना माझी विनंती असेल की कठोरातले कठोर निर्णय घेऊन आता मात्र आपल्याला सामने खेळवायला लागतील. तर कारण की बरेच सामने खेळवायचे असल्या कारणाने कुठेतरी नियमांची अंमलबजावणी या ठिकाणी केली गेले. तसाच निर्णय या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. 3 चेंडूंची पेनल्टी BHOKARPADA संघाला भोगावी लागली आणि आधी 3 चेंडूंची पेनल्टी, त्यात 25 धावा कमी, 25 धावा धावफलकात, 24 धावा धावफलकात झाल्यात आणि 25 धावांचा माफक असं आव्हान ठेवलंय ते म्हणजे DAHIVALI संघापुढे. DAHIVALI संघाचा सलामीची जोडी आता मैदानात जातीये. प्रमोद आणि विशाल, प्रमोद आणि विशाल ही जोडी आपल्याला DAHIVALI संघाकडून पाहायला मिळते. चला पंच, सामन्याला लगेच सुरुवात करायची आहे. बराचसा विलंब या सामन्याला होतोय. पहिलं षटक हे मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक असणार. या षटकामध्ये दोन्ही फलंदाजांना मोठे फटके मारण्याचा प्रयत्न असतो.
मोरिया बोरगाव आणि विरुद्ध उमरोली अशी लढत पुढच्या सामन्यामध्ये होणार. दोन्ही संघाच्या कर्णधारांना माझी विनंती असेल, मोरिया बोरगाव आणि उमरोली संघाच्या कर्णधारांना माझी विनंती असेल की आपण आयोजकांशी संपर्क साधायचा आहे. नाणेफेकीचं कौल केले जाणार आहे. लवकरात लवकर आपली उपस्थिती आयोजकांपर्यंत पोहोचवा. वळूया सामन्याकडे. 24 चेंडू आणि 25 धावांचा पाठलाग करायचा आहे. स्ट्राईकला फलंदाज विशाल पाटील आणि नॉन स्ट्राईकला प्रमोद पाटील. सामन्याला सुरुवात होते. गोलंदाजी मार्कवर रितेश आरिवले. हा चेंडू गुडलेन चेंडूला दिशा दाखवली आहे. चेंडू जातोय सरळ लॉंग ऑफच्या दिशेला, सीमारेषे पलीकडे. पहिला षटकार या इनिंग मध्ये. 16 फलंदाज आहे की त्याने पहिल्या चेंडूवर षटकार मारलाय या टुर्नामेंटमध्ये. हा 16 बॅट्समन आहे आणि अचूक असं गुणलेखन त्यांच्या मार्फत सकाळपासून आपल्याला पाहायला मिळते. ते मयूर पाटील. मी म्हणेन मयूर, आपण बघितलं असेल की BHOKARPADA संघ कुठेतरी फास्ट ही इनिंग संपवायच्या प्रयत्नात आहे, कारण पहिल्या चेंडूवर लॉंग ऑफच्या दिशेला विशाल पाटीलने 6 धावा अंकित केल्यात. 6 संघाचंही खातं त्याने उघडलं आणि आपलंही खातं उघडलंय. गोलंदाज रितेश. हा चेंडू पुन्हा एकदा गुडलेन चेंडू बॅटच्या अगदी रडारवर आलेला चेंडू पुन्हा जातोय बॅक टू बॅट दुसरा षटकार. फलंदाज विशाल पाटीलच्या बॅटमधून. काय मनगटात ताकद आहे त्या, नुसती बॅटला एक कलाटणी देऊन चेंडू सर सीमारेषा पलीकडे जातोय, परंतु हा चेंडू पुन्हा एकदा लॉंगॉनच्या दिशेला ट्रॅव्हल करतोय आणि चेंडू जातोय तिसऱ्या चेंडूवर येतोय चौकार.
या ठिकाणी उपस्थित आहे. तर उमरोली संघाच्या कर्णधाराला माझी विनंती असेल की आपण देखील आपली उपस्थिती आमच्या पर्यंत पोहोचवा. चौथ्या चेंडूवर मी म्हणेन बाद झालाय तो फलंदाज प्रमोद विशाल बाद झालाय आणि धावफलकावरती एकूण धावसंख्या झाली ती 1 बाद 16, 1 बाद 16 अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते BHOKARPADA संघाची. नवीन फलंदाज आलाय तो आता प्रसाद पाटील. पाटील आडनावाची मांदी आळी आहे आपल्याला BHOKARPADA संघाकडून पाहायला मिळते. गोलंदाज पुन्हा एकदा तयार आहे. हा चेंडू लोअर फुलटॉस पद्धतीचा चेंडू, चेंडू सरळ डीप मिड विकेटच्या दिशेला ट्रॅव्हल करतो. क्षेत्ररक्षक चेंडू उचलणार फेकणार, परंतु एक धाव या चेंडूवर मिळते. एका धावेच्या बरोबरीने धावफलक हलते. धावफलकावरती एकूण धावसंख्या झाली आहे 17. येणारे बरेचसे चेंडू आहेत आणि 8 धावांची गरज आहे. 8 धावाची गरज आहे ते BHOKARPADA संघाला विजयापर्यंत पोहोचण्यासाठी. गोलंदाज रितेश, हा चेंडू अगदी बॅटच्या खालोखाल आलेला चेंडू जातोय पुन्हा एकदा लॉंगॉनच्या दिशेला सीमा रेषेपलीकडे वन बाउन्स चौकार. गिरवलेला झालेल्या टुर्नामेंटमध्ये घोडिवली संघ जो घोरसई बी संघाला पराभूत केलं होतं फायनल मध्ये आणि ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं होतं, तोच दहिवली संघ आता कुठेतरी चाच पडताना दिसतोय. माफ करा, दहिवली संघ या ठिकाणी बॅटिंग करतोय. उमरोली संघाचा कर्णधार जर कुठे असेल तर त्यांनी आपली उपस्थिती आयोजकांपर्यंत पोहोचवायचे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार. हा चेंडू लोअर टप्पा खाऊन चेंडू सरळ विकेट किपरच्या हातात जाऊन विसावतोय. निर्धाव चेंडूची या ठिकाणी सांगता होते.
धावसंख्या तिथे स्थिरावले. धावसंख्या ती 21. 21 धावा धावफलकारी झाल्यात.
आल.
हा चेंडू फुलटॉस पद्धतीचा चेंडू, चेंडू सरळ लॉंग ऑफच्या क्षेत्ररक्षकाच्या हातात जाणार, परंतु एक धाव या चेंडूवर मिळतीये. फलक हलतंय, धावफलकावरती एकूण धावसंख्या झाली आहे 22. विजयाकडे सशाच्या गतीने वाटचाल करताना दिसतोय. हा चेंडू पुन्हा एकदा लॉंग ऑनच्या दिशेला ट्रॅव्हल करतोय. वन बाउन्स चौकार.